नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेचा आजचा भाग हा खूप इंटरेस्टिंग असा आहे. तर निरुपा ही खोटं नाटक काहीही आपल्या मैत्रिणींना सांगत असते आणि रवीचं श्रीमंत घरातील मुलगी लग्न जमवण्याचा प्रयत्न करत असते, पण मीरा आणि सत्या यांना ते आवडत नाही. त्यामुळं सत्य हा निरुपाला बोलतो की आम्हाला खरं सांगायचं आहे, निरुपा खरं सांगून दे. तर ती आफ्रिकेतील मैत्रीण बोलते की अगं ह्याला काय खरं सांगायचं आहे. तर निरुपा म्हणते जोक जोक मारायची सवय आहे ना त्याला, तर जोकिंग. तर सत्य बोलतो निरुपा तू हसण्यावारी घेऊ नको, जोक नाही हा. आणि पार्वतीही मान हलवत असते आणि तिला वाटतं आता मात्र सत्य हा निरुपाचं आणि आपलं भांडं फोडत आहे. बाबाही जाम घाबरलेले असतात, घरातील सगळे एकटक बघत असतात मित्रांनो. आणि आता सत्य हा मीराला बोलतो की मीरा सांग. आणि मीरा आता बोलू लागते की माझं आणि माझ्या आईचं काही फुलांचा मोठा शॉप वगैरे काही नाही, एक साधं छोटंसं फुलांचं दुकान आहे. ऐकून तर आफ्रिकेतील मैत्रीण आणि तिच्या मुलीला तर आश्चर्याचा धक्काच बसतो. देविका पंकज एकमेकांकडे बघतात तर निरुपा खूप मोठाले डोळे करून ती मीराकडे बघत असते आणि तिची ती आफ्रिकेतील मैत्रीण ही आता निरुपाला बोलते की निरुपा हे काय आहे. आता मात्र मित्रांनो निरुपा ही त्या मैत्रिणीला बोलते की मला समज तुला खरं सांगायचंच होतं, पण आता हिने सुरुवात केली ना तर मग ऐक. हिचा बाप माझ्या नवऱ्याच्या ट्रेन खाली मेला म्हणून तिने आणि तिच्या आईच्या मदतीने माझ्या मुलाशी भांडवल पाहिजे म्हणून तिने स्वतःहून लग्न लावून घेतलं आहे आणि माझ्या भोळ्या भाबड्या नवऱ्याला फसवलं. एका गरीब मुलीला श्रीमंतीमध्ये जगायचं होतं म्हणून माझ्या भोळ्या भाबड्या नवऱ्याला त्यांनी दबावाखाली आणलं आणि माझा नवरा फसला बिचारा, म्हणून ती या घरची सून आहे. आता त्याला मी तरी काय करणार. बाबांना हे पटत नाही. पंकज आणि देविका हे मान हलवत असतात. सत्या हा एकसारखा बघत असतो निरुपाकडे आणि आता मात्र मीराचा हा संताप बोलतो की सासूबाई तुम्ही किती खोटं बोलणार आहात. सासूबाई उगाच पराचा कावळा करत नका जाऊ आणि तुम्हाला किती वेळेस सांगितलं की माझ्या घरच्यांचा असा अपमान करत नका जाऊ म्हणून, आणि तोही बाहेरच्यांसमोर. आता मात्र बाबा बोलू लागतात की निरुपा, बरोबर आहे मीराचं, उगाच पाहुण्यांसमोर तू कांगावा करू नकोस. तिच्या घरच्यांबद्दल बोलून तिचा घरच्यांचा अपमान करायची तुला काहीही गरज नाही निरुपा. आणि आता मित्रांनो, सत्यालाही निरुपाचा खूप राग आलेला असतो आणि आता सत्य हा निरुपाचं भांडं फोडणार. ओ आफ्रिकेच्या मावशी, बाकी समदा हाय ते बी असंच हाय बरं का. म्हणजे माझी काय कुठली ट्रॅव्हल्स कंपनी नाही, मी एक साधा ड्रायव्हर आहे. आणि ह्यो जो इथे समोर उभा आहे ना, ह्यो काय कुठल्या कंपनीत बिंपनीत कामाला नाही. याला तर पगारही मिळतो की नाही ते काय माहिती, त्याचे तर खायचे वांदे आहे. सत्य असं बोलल्यानंतर आता ती आफ्रिकेची मावशी तर तोंडाला हात लावते. आणि आता सत्या मित्रांनो हसून सांगतो की आणि हा जो बारका इथे खाली बसलेला आहे ना, ह्यो काही फाईव्ह स्टार हॉटेल वगैरे चालू करणार नाही, आत्ता एवढ्यात तरी नाही. आणि ती जी बाजूला उभी आहे ना मेकअप वगैरे करून, तिने जे पार्लर चालू केलं ना ते तिने तिच्या सासूच्या पैशात चालू केलं आहे. आणि तुम्ही ज्या घरामध्ये बसलेले आहात ना त्या घरावरती कर्ज कशासाठी काढलं आहे तुम्हाला माहिती आहे का? ह्या दोघांच्या लग्नासाठी. आणि ते कोणी काढून दिलेलं आहे तुम्हाला माहिती आहे का? परमपूज्य निरुपाकडून त्यांनी काढून घेतलं. हे सगळं ऐकून तर ती आफ्रिकेची मावशी बोलते तर काय, आणि तिची मुलगी तर डोक्यालाच हात लावून बसलेली असते. आता मात्र मित्रांनो, ती आफ्रिकेची मावशी, तिची ती मैत्रीण निरुपाची ही खूप तापलेली असते आणि ती आता आपली मैत्रीण पारू तिला जाब विचारते की काय गं पारू, मगाशी तर हिने जगभरातील सगळेच बिझनेस फिरून आणले. मैत्रीण बोलल्यानंतर आता मात्र सगळेजण मान हलवतात आणि ती आता पुन्हा बोलू लागते की निरुपा, मला तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती. माझी मुलगी मी या घरामध्ये देऊ शकत नाही. अगं माझी एवढी देखणी सुंदर मुलगी मी कशी देऊ या घरामध्ये? आणि आता पुढे ती आफ्रिकेतील मैत्रीण बोलते की निरुपा, आता आपलं नातंही तुटलं आणि मैत्रीसुद्धा. आता इथून पुढे मी तुझा नंबर डिलीट करते, तू मला फोनही करायचा नाही. आणि हे बघ, मला आता याच्यानंतर कधीच फोन करायचा नाही. असं बोलून आता ती आपल्या मुलीला पुढं घालून तिथून निघून जात असते. आणि निरुपा बोलते की अगं ऐकून तर घे ना गं माझं. ती कुणाचा एकही शब्द ऐकून न घेता सरळ बाहेर निघून जाते आणि आपल्या घरी जाते. तर बाबाही अहो अहो त्यांना म्हणत असतात, पण त्या काहीच ऐकायसाठी थांबत नसतात. आणि आता त्या निघून गेल्यानंतर निरुपा ही खूप रागवलेली आणि खूप संतापलेली असते. ती आता सत्याचा बेत बघत असते की काय गरज होती, काय गरज होती त्यांच्यासमोर गरिबीचा बाजार मांडायचा, काय गरज होती तुम्हाला बोलायची? वर तोंड करून तुम्ही किती फाटके आहात हे सांगायची काय गरज होती? देविकालाही सत्यानी खरं सांगितलेलं आवडत नसतं. पंकजलाही राग आलेला असतो. मात्र आता मीरा बोलते की हो, गरज होती. सासूबाई, खोटं बोलून जोडलेली नातीही टिकत नाही आणि तुम्ही तर खोट्यावर खोटं, खोट्यावर खोटं बोलत होता. आता लगेच मित्रांनो सत्य हा बोलायला लागतो, डोक्याला हात लावतो, बापरे, गायकवाडांकडे एवढी प्रॉपर्टी आहे हे तर मला आजच माहिती झालं आहे. एवढी प्रॉपर्टी हा जगातील बिझनेसमॅनपैकी गायकवाडांचा तिसरा किंवा पाचवा नाहीतर जास्तीत जास्त आठवा क्रमांक लागेल. नक्कीच आपण जगातील टॉपपैकी एक असू. मित्रांनो, एवढं खोटं बोलूनही निरुपा काही शांत झालेली नसते आणि आता सत्यावर पुन्हा ओरडते की ए पनवती, तुझं हे कटकट तोंड हे बंद कर. आता मात्र सत्याही तिला त्याच भाषेमध्ये उत्तर देतो की अगं निरुपा, आवाज खाली, आवाज वर चढून बोलायचं नाही. आणि आता मित्रांनो निरुपा बघा कसं आपल्या नवऱ्याचा आधार घेते आणि बोलते, अहो तुम्ही आता का गप्प बसला आहात, समजावा ना तुमच्या मुलाला. तर आता तिचा नवरा बोलतो की अगं समजवायची गरज त्याला नाही, तुला आहे. तुझी चूक झाली, तू खोटं बोलली आहेस. निरुपा, तू असं करायला नको होतं. असं खोटं बोलून तू लग्न ठरवायला निघाली होती. बाप, तुला म्हणून सांगतो, आपल्या रव्यासाठी मुलगी ही तूच बघ, नाहीतर ही निरुपा आहे ना, ही काहीही झोल झमेला करून खोटं नाटं करून मुलगी घरामध्ये घेऊन येईल. तरीही ह्या निरुपाच्या जीवाला काहीही लाज नाही. वर तोंड करून सांगते की बघा, पंकजसाठी श्रीमंत बापाची मुलगी देविका ही मीच घरामध्ये आणली आहेस ना, मीच त्याचं लग्न केलं आहे ना. आता मात्र सत्या लगेच बोलतो की कुठल्या श्रीमंत बापाची मुलगी आहे देविका, तुझ्या बापाला उद्या बोलून घे, मला भेटायचं आहे त्याला, किती श्रीमंत आहे तो मला बघायचं आहे. कुठला श्रीमंत आणि कुठला काय, तू भेटली आहेस का कधी त्याला? अय उद्या बोलून घे तुझ्या बापाला, मला त्याला भेटायचं आहे. सत्य असं बोलत असताना आता पार्वतीही मान हलवीत असते. खरंच खूप खोटारडी आहे निरुपा. आणि लगेच पंकजला राग येतो आपल्या बायकोला सत्या बोलत असताना. तो त्याला बोट दाखवतो आणि बोलतो, ए सत्या, तिला काही बोलायचं नाही हां, तिच्याबद्दल काही बोलायचं नाही. मी बोलणार, मी एकतर बोलतो नाहीतर रेमटावतो, तू ठरव आता काय करायचं ते. आणि पुढे जाऊन सत्य हा पंकज आणि देविकाला बोलतो की अय बबडे आणि बबडी, शो संपला आता, चला निघा इथून. पंकज हा दात खड्या खात तिथून निघून जात असतो आणि सत्या आता पार्वतीला पण बोलतं की अय पार्वती, हे असले देविकासारखे स्थळ आमच्या घरामध्ये घेऊन यायचे नाही हं पुन्हा. पार्वती हो म्हणून तिथून निघून जाते सत्याकडे बघत. आणि आता निरुपा ही खूप संतापलेली असते, ती ही डायरेक्ट सत्याच्या आणि मीराच्या दोघांच्या मधून तिथून मित्रांनो निघून जाते. आणि आता रवी हा मीराकडे बघतो, मीरा ही रवीला डोळ्याने खुणावते की तुम्ही रवी भाऊजी शांत बसा. आणि असं बोलून सत्या आणि मीरा हे दोघे आपल्या रूममध्ये आलेले असतात. आणि माझ्या आयुष्यात काय चालू आहे, माझ्या आयुष्याचे तर तेराच वाजले आहे, हे समज काय चालू आहे मला ते काहीच कळत नाही, काय आहे आयुष्य आता. मीरा आता ही सत्याच्या जवळ येऊन उभी राहते मित्रांनो. आणि आता सत्याला बोलू लागते की आयुष्य म्हटलं तर इकडे तिकडे होणारच आहे ना, आणि सासूबाई जर म्हटलं तर त्याच्यावर एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे दुर्लक्ष करणं. सत्या आता बोलतो की इतक्या दिवस तर तेच करत आलो ना मी, म्हणून तर ती अशी फालतू सारखी झाली आहे. तो रव्या त्याला तर काहीच कळेनासं झालं आहे की त्याचं सुख कशामध्ये आहे ते. आता मीरा बोलू लागते की मित्रांनो, रवी भाऊजींना त्यांचं सुख कशामध्ये आहे हे चांगलं कळालं आहे. त्यांना त्यांचं सुख हे रियाशी लग्न करण्यातच वाटत आहे. पण तुम्हाला कुणालाही समजेनासं झालं आहे. हे ऐकून आता लगेच सत्य हा उठून उभा राहतो आणि त्या विक्रांत ढवळेची मुलगी माझं समोर तिचं नावही काढू नको. विक्रांत ढवळेकरला काय बी करून आपल्या घरात घुसण्याचा प्रयत्न करत आहे, पण तो माझ्याशी काही पंगा घेत शकत नाही. आणि पंकज पंकजचा तर आधीच जुगाड लागलेला आहे. हे बघून त्याने रवीला बरोबर आपल्या मुलीच्या प्रेमामध्ये पाडून आपल्या जाळ्यामध्ये त्याने ओढलेलं आहे. आणि तो तिच्या त्याच्या पोरीच्या मदतीनं रव्याची पूर्ण वाट लावणार आहे. आणि एकदा का जर वाट लागली ना, मग तो आणि तिचा बाप फक्त रव्याची ही मजा बघत बसणार आहे. ती काही साधी माणसं नाही, ती खूप आतल्या गाठीची माणसं आहे. आता मीरा बोलू लागते की एखादी गोष्ट तुम्हाला वाटती तशी नसती. रिया ती एम डीची पोरगी हाय म्हणून ती वाईट आहे का? असं नसतं. आता लगेच सत्या बोलू लागतो की जशी घाण तशी माती. तसं तर तुम्ही तिघं, तुम्ही रविभाऊजी, पंकज, तुम्ही तिघंही एकाच बापाची पोरं आहे ना हो, पण तुमच्यामध्ये किती फरक आहे आणि किती वेगळे आहात तुम्ही तिघं पण. तुम्ही कधीतरी डोसकं शांत ठेवून विचार करीत जावा की. भाऊजी आणि रिया हे दोघं एकमेकांवर प्रेम करतात.
एकमेकांसोबत आयुष्य सोबत काढण्याची त्यांची तयारी आहे आणि एवढंच नाही तर ते एकमेकांना शोभूनही दिसतात. असं बोलल्यानंतर आता मात्र सत्य हा मीराकडं बघतो आणि तुम्हाला जेव्हा रियानी मदत केली होती ना, तेव्हा तिला माहीतही नव्हतं की तिने कुणाला मदत केली आहे ती. आणि नंतर तिला माहीत असतानाही तिने तुमची मदत केली आहे. हेच नाही तर बाबा जेव्हा आजारी होते ना, तेव्हा पंकज, रवी भाऊजी, आई कुणीही आपले पैसे काढायला तयार नव्हते बँकेमधून, पण ती परकी मुलगी लगेच तीन लाख रुपयांची रवी भाऊजींना मदत करण्यासाठी तयार झाली आहे. तर सोपंच झालं असतं. ती म्हटली असती की माझा मार्ग मोकळा झाला आहे आणि आता मी मदत नाही करणार, पण तिने तसं नाही केलं. हिशोब क्लिअर केला म्हणून तुझी झाली का रिया? नाही, मला माझ्यासाठी तुम्ही रवी भाऊजी हेच फक्त आपले आहात. रवी भाऊजी लग्न करून जर सुखात राहणार असतील तर काय हरकत आहे, असं आता मीरा ही सत्याला सांगत असते. पण आता मात्र सत्य हा रागामध्ये उठून उभा राहतो आणि हे मीराच्या लक्षात येता ती म्हणते ठीक आहे तुम्ही म्हणता तसं, आणि ती सत्याला शांत व्हा असं सांगते आणि पिण्यासाठी पाणी आणून देते, पाणी प्या. सत्य हा पाणी पितो आणि आता मीरा सत्याशी बोलते की रवी भाऊजींचा विषय हा आपण बाजूला ठेवूया, पण आपल्या केसचं काय? असं बोलल्यानंतर आता ते दोघं केसविषयी चर्चा करत असतात, प्लॅन करत असतात आणि काहीतरी गंमत करत असतात. तर आता ते दोघे रात्रीच्या वेळी जो संजय साखरे आहे ना, तर तो दारू पिण्यासाठी बसलेला असतो. तर मीरा आणि सत्या तिथे जातात, त्या खिडकीतून बघतात तर मीराला दारूचा खूप वास येत असतो आणि मळमळ होत असते. अचानक तिथून एक माणूस हा डायरेक्ट त्यांच्या अंगावरच येतो. तर सत्या बोलतो, अरे बाबा आता काय आमच्या अंगावरून जात आहे की काय? हे बघ मीरा, जे दारू पितात ना त्यांचं असं असतं बघ, त्यांना काही वास वगैरे काहीच येत नाही. आणि आता मीरा ही सत्याला बोलते की जसं काही तुम्ही पितच नाही. सत्या बोलतो, अगं जेव्हापासून तू नाही म्हणाली ना तेव्हापासून मी अजून एकदाही पिलो नाही, जसं काही तुम्ही बायकोचं खूप ऐकत आहे, असं आता मीरा ही सत्याला बोलते. आणि आता ते दोघेजण मीरा लपून बसते. सत्या हा संजय साखरेसोबत दारू पिण्यासाठी जातो आणि तो त्याची आपली ओळख करून देतो की मी गाडीचा ड्रायव्हर आहे, हे काम करतो. आणि पुढे त्याच्यासोबत चर्चा चालू असताना तो सांगतो की संजय साखरे, मी खोटं बोलण्याची एक माणूस मेला आहे याचे पैसे घेतले आहे. आणि आता सत्य हे ऐकून मीराकडे येतो आणि दोघे सोबत घरी येत असतात. तर सत्य हा दारू पिला आहे याचं नाटक करत असतो. तर मीरा ही रागवलेली असते. तुम्ही आपण कशासाठी गेलो होतो आणि तुम्ही काय करून आला आहात हे ती सत्याला बोलत असताना त्याच्यासोबत भांडण करून ती लगेच पुढे जाते. आणि आता सत्या मीराशी चांगला आवाज काढून बोलतो. तर मीराच्या लक्षात येतो की सत्या हा पिलेला नाही. तर मित्रांनो, बघूया आता उद्याच्या भागामध्ये काय होणार आहे. त्याच्यासाठी नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.